सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग 23. सियाला त्या गोष्टीचा धक्का बसला होता की राघवचे वडील याच घरामध्ये असतात आणि मला हे साधं माहिती सुद्धा नाही. सिया चकित होऊन राघवकडे बघते. आता पुढे. त्या रिपोर्टरचा प्रश्न ऐकून राघव विचारात पडला. तो काही वेळ तिथेच शांत उभा होता. मग तो मागे वळून त्या रिपोर्टरला खूप रागाने भडकला. "Said no more question, please." Raghav आपले दात खात म्हणाला आणि आपल्या बॉडीगार्डला काहीतरी इशारा केला आणि तो तिथून जाऊ लागला. राघवचा इशारा कळताच त्याच्या बॉडीगार्डने फटाफट इव्हेंट ऑर्गनायझरला कॉल केला आणि म्हणाला, "इथून मीडियावाले बाहेर काढा." सियाचं टेन्शन अजूनच वाढलेलं. तिला वाटलं की राघव त्या रिपोर्टरला आपल्या वडिलांबद्दल काहीतरी सांगेल. पण राघवची चुप्पी सियाची क्युरिओसिटी अजूनच जास्त वाढवत होती. पण आता सियामध्ये थोडीही हिंमत नव्हती की ती त्याविषयी राघवला काही विचारणार. सियाचा हात धरून राघव परत पार्टीमध्ये आला. मग तो त्याच्या फ्रेंड्सला बोलण्यात व्यस्त झाला. सिया परत एकटी पडली. ती तिथेच खुर्चीवर बसून ड्रिंक करत होती. तिच्या डोक्यात आत्तासुद्धा त्या रिपोर्टरचं बोलणं फिरत होतं. जर खरंच राघवचे वडील आहेत तर ते समोर का येत नाहीत? सिया याच विचारात पडली होती. तेव्हाच तिथे गीता आली. ती सियाकडे बघून खूप प्रेमाने विचारते, "काय झालं मॅडम? काही प्रॉब्लेम आहे का? तुम्ही ठीक आहात ना?" "नाही नाही, काही प्रॉब्लेम नाही. मी बिलकुल ठीक आहे." सिया थोडीशी नॉर्मल होत म्हणाली. "प्रॉब्लेम तर आत्ता क्रिएट होईल ग," गीताने मनातल्या मनात स्वतःशीच बोलली आणि हळूच सियाच्या गळ्याला पडली. "मी फक्त बाय करायला आले होते मॅडम." "हम्म, बाय." सिया सुद्धा हळूच तिला आपल्या गळ्याशी लावते. पण अशातच गीताने संधीचा फायदा घेऊन सियाच्या ड्रेसची मागून ब्लेडने दोर कापली. दोर कापून गीता सियापासून दूर जाऊन थांबली. आता फक्त ती तमाशा घडण्याची वाट बघत होती.
आज तर त्या गावंढळला तोंड दाखवायची सुद्धा जागा उरणार नाही. सगळ्यांसमोर ही बेइज्जत होणार आहे आता. आता कुठं जाऊन माझ्या मनाला शांती मिळेल? गीता आपले दात खात स्वतःशीच कुजबुजली. तिच्या चेहऱ्यावर वेगळेच समाधान दिसत होते. गीताने जे डाव खेळला होता त्याची साधी खबर सुद्धा सियाला नव्हती. सिया खुर्चीवर बसून तेच प्रेस कॉन्फरन्सवाली गोष्ट आठवू लागली. काही वेळ विचार केल्यानंतर ती उठायला जाते. तिला जाणवलं की तिचा ड्रेस ढिला होतोय आणि ते वरच्यावर खाली येतोय. सिया आपला हात ड्रेसला लावण्याचा प्रयत्न करत होती. अचानक सियाच्या पाठीवर कोणाचा तरी हात लागला. कोण आहे? सियाने मागे वळून पाहिलं तर काय, समोर राघव तिच्या पाठीला हात लावून उभा होता. सिया त्याच्याकडे आश्चर्याने बघते. आतापर्यंत त्याने कधीच सियाला असं हाताने टच केलं नव्हतं. सिया त्याच्याकडे बघत म्हणाली, ओ, काय झालंय? तुझ्या ड्रेसची दोर तुटली आहे. राघव तिच्याकडे बघत म्हणाला. चल पटकन माझ्यासोबत. सियाला सुद्धा आता खात्री झालीच होती म्हणा, आपल्या ड्रेसची दोर तुटली आहे त्यामुळे ड्रेस ढिला होतोय. परंतु राघवने तिच्या पाठीवर हात ठेवून खूप हुशारीने तिच्या ड्रेसला पकडून ठेवलं होतं. हे बघून गीता रागाने लाल होऊन तिथून निघून जाते. राघवच्या गार हाताला सिया आपल्या पाठीवर स्पष्ट जाणवत होती. राघवला आपल्या इतक्या जवळ चालताना सियाची धडधड अजूनच वाढली होती. राघव तिच्या पाठीला हात लावून मागे चालत होता आणि सिया पुढे चालत होती. या सगळ्यामध्ये तिथे पार्टीमध्ये उपस्थित असलेल्या लोकांची नजर राघव आणि सियावरच टिकली होती. राघव इतक्या चालाकीने सियाच्या पाठीवर हात ठेवला होता की तिथे सगळ्यांनाच वाटत होतं की राघवने प्रेमाने पकडलं आहे. आता राघव सियाला रूमकडे घेऊन जातच होता की तेवढ्यात तिथे श्रेया आपल्या चेहऱ्यावर नटखट हसू घेऊन उभी होती. हो हो दादू, असं वहिनींना पकडून कुठे नेत आहेस? सांग सांग, लवकर सांग. श्रेयाचं बोलणं ऐकून सिया खुश झाली होती.
पण राघव मात्र खूप सिरियस दिसत होता. काही नाही, तू चल पटकन. राघव श्रेयाकडे एक नजर टाकत म्हणाला आणि तो सियाला घेऊन पुढे जाऊ लागला. तिकडे शालिनी करण सोबत मिळून सियाच्या रूमचा कोपरा न कोपरा शोधून काढला होता. आतापर्यंत त्यांनी सियाच्या प्रत्येक कागदाला खालून वरून बघून झालं होतं त्यांचं. पण त्यांना जे पाहिजे होतं ते अजूनपर्यंत मिळालं नव्हतं. मला तर वाटतंय काकू, आपल्याला इथं काही हाती लागणार नाही. तिनं दुसरीकडेच कुठेतरी लपवून ठेवलं असणार. करण हताश होऊन म्हणाला. आह! आणि एक दीर्घ श्वास सोडून बेडवर बसला. जसा करण बेडवर बसला तसा त्याला जाणवलं की तो एखाद्या फाईलवर बसला आहे. आ, हे काय आहे? करणने लगेच उठून ती फाईल उचलली आणि ध्यान देऊन त्या फाईलकडे बघू लागला. पण त्या फाईलवर इंग्रजीमध्ये लिहिलेलं होतं म्हणून करणला काही खास समजलं नाही. करण असं टक लावून बघू लागला त्यामुळे शालिनी सुद्धा त्याच्या जवळ आली आणि त्याच्या हातातून फाईल हिसकावून घेतली. काय यार करण, उलटी फाईल पकडलास तू. तेव्हाच तर मी म्हणतो की मला काही समजत का नाही. हो हो, नाहीतर तू खूप शिकलेला आहेस ना, फॉरेनवरून शिकून आलास. एवढं बोलून शालिनी फाईल खोलायला सुरुवात केली. पण तेव्हा तिथे कोणाच्या तरी येण्याचा आवाज आला. शालिनी आणि करण घाबरून एकमेकांना बघत होते. करणला तर घाबरून घाम फुटला होता. तो इकडे तिकडे लपण्यासाठी जागा शोधत होता. शालिनी सुद्धा स्वतःला वाचवण्यासाठी डोकं चालवत होती. पण तोपर्यंत तिथे राघव आणि सिया एक साथ येऊन पोहोचले. राघव हैराण होऊन करण आणि शालिनीकडे बघत होता. सिया सुद्धा त्यांना इथे बघून दंग राहिली. तिला समजत नव्हती की हे दोघं जण आमच्या रूममध्ये काय करत आहे. शालिनीच्या हातात आताही ती फाईल होती. सियाची नजर त्या फाईलवर जाते आणि सियाला धक्काच बसतो. तिने लगेच त्या फाईलला ओळखलं. त्या फाईलमध्ये तिच्या आणि राघवच्या लग्नाचे कॉन्ट्रॅक्ट पेपर आहेत. सिया खूप म्हणजे खूप घाबरून राघवकडे बघत होती. तू आणि इथे कधी आलास तू गावावरून? आणि माझ्या रूममध्ये काय करत आहेस? करणला बघताच राघव त्याच्यावर भडकला. अचानक राघवला समोर बघून करणचे सुद्धा होश उडालेले आणि त्याला परत घाम फुटायला सुरुवात झाली होती. नमस्कार वहिनी साहेब. करण हडबडून काहीतरी बोलला आणि सियाच्या पाया पडण्यासाठी खाली वाकतच होता. पण सिया मात्र घाबरून मागे सरकली. ती त्याच्यासमोर ती तिच्या समोर असलेल्या व्यक्तीला खालून वरून बघत होती. तिची आणि करणची भेट पहिल्यांदाच झाली होती आणि तेही अशा अवस्थेत. तिच्या ड्रेसची दोर तुटली आणि करण आणि शालिनी तिच्या रूममध्ये. सिया हैराण होऊन त्यांना बघत होती. तिला कळत नव्हतं की हा माणूस तिच्या रूममध्ये काय करत आहे. तू माझ्या रूममध्ये काय करतोयस रे? आता राघवने थोडासा आवाज कडक करत म्हणाला. करणला प्रश्न केला. करण कसा आहे हे राघवला चांगलंच माहिती होतं. ते ते दादा, मी मी भीतीने घाबरून करणच्या तोंडून एकही शब्द निघत नव्हता. सियाचं सगळं लक्ष तर शालिनीच्या हातातल्या पेपरवरच होतं. ती खूप घाबरली होती. ह्या फाईलमध्ये तर माझ्या आणि राघवच्या लग्नाचे पेपर आहेत. राघवची सुद्धा नजर त्या शालिनीच्या हातातल्या पेपरवर जाते. हे काय आहे? राघव शालिनीकडे बघत हात करत म्हणाला. हां, ते ते माझं एक महत्वाचं कागद हरवलं होतं, तेच शोधत होते मी. शालिनीने काहीतरी खोटं नाटं बनवून राघवला सांगितलं. इथे माझ्या रूममध्ये आणि तुम्ही तुमचे महत्वाचे कागद शोधताय? राघव शालिनीकडे संशयाने घुरत म्हणाला आणि तिच्या हातून फाईल हिसकावून घेतला. हे पेपर तर तुमचे नाहीत. राघव त्या फाईलवर एक नजर टाकत शालिनीला म्हणाला.